नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 30 नोव्हेंबरला आमदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मौजे बलकवडेवाडी, उरवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे मित्रांनो हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. भव्य दिव्य जुनं आणि पारंपरिक मित्रांनो मैदान आहे. तसेच मित्रांनो हे मैदान वडकी हिंदकेसरी मैदानाची पूर्वतयारी म्हणून सुद्धा काही बैलगाडा मालक या मैदानात आपला टॉपचे बैलगाडे मालक टॉपचे नंदी दिसतील. आणि मित्रांनो या मैदानात दरवर्षी टॉपचे नंदी येतच असतात, नामांकित मैदान आहे. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे. या मैदानातील पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो आदतमध्ये धुमाकूळ घालणारा फॉर्च्युनर मैदानातील ट्रॅक्टरचा मानकरी पुष्पराज आणि राहुलभाई पाटील यांनी पिल्लू नाव ठेवलं आहे आणि खूप टॉपमध्ये पळतो आणि येणारा काल नक्कीच गाजवेल. आदतमध्ये असून ओपनच्या मैदानात देखील टॉपच्या नंदींना टक्कर देतो असा पुष्पराज आणि उर्मिलाताई माणिक गायकवाड यांचा कंदूरचा राजा हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या मैदानात नक्की दिसू शकतो. तुफान असं स्पीड लागेल या जोडीला आणि या जोडीचं समीकरण मित्रांनो नक्कीच टॉप जुळून येईल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मागच्याच मैदानातील एक नंबरचा मानकरी पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा. वेगाचा शेवट सर्जा का आहे ते त्याने मागच्या मैदानात सिद्ध केलं. खूप प्रश्नचिन्ह उभे राहत होते, परंतु सर्जा सर्जा आहे आणि तो वेगाचा शेवट आहे. त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो कारुंड्याच्या अनबान शान अजित शेठ जगताप यांचा टॉपचा कारुंडे एक्सप्रेस चिक्या. चिक्या आणि वेगाचा शेवट सर्जा A1 जोडी आपल्या या मैदानात आमदार केसरी मैदानात दिसू शकते. तुफान असा स्पीड लागतो जेव्हा जेव्हा ही व्हाईट गोल्ड जोडी एकत्र आले आणि कदाचित या येणाऱ्या आमदार केसरी मैदानामध्ये हा सुद्धा जोड आपल्याला एका जोटात दिसू शकतो, चिक्या आणि सर्जा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका सुंदर बॉस, ज्याने या बैलगाडी क्षेत्रामध्ये युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेळ लावला असा देखना सुंदर बॉस आणि पुसेगाव हिंद केसरी घरनिकीचा राजा हा A1 जोड मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकतो. तुफान असं स्पीड लागेल यासुद्धा जोडीला, कारण दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो टॉप टॉप आहेत. जरा राजाचा संघर्ष चालू आहे, परंतु लवकरच राजाचासुद्धा संघर्ष लवकरच संपेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, ज्या नंदीचा मित्रांनो थोडा संघर्ष चालू होता असा वाटेगाव अमरनाथ करांचा पैलवान मित्रांनो अतिशय देखणा नंदी आणि पळसुद्धा तसाच आहे. मागच्याच मैदानामध्ये एक नंबर केला आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो मल्हार. चालू सीझनमध्ये ज्या नंदीत चर्चा चालू आहे, जो सुंदर बॉससोबत पळाला आहे आणि वजीरसोबत देखील मित्रांनो पाळला आहे असा मल्हार आणि पैलवान ही सुद्धा A1 जोडी आपल्या येणाऱ्या आमदार केसरी मैदानामध्ये दिसू शकते. पुढील संभाव्य मित्रांनो टॉपचा पायरा तुम्ही बघताय. चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा फॉर्च्युनर मैदानामध्ये ज्या नंदीने बकासूरसोबत ट्रॅक्टरचा मानकरी ठरला असा दादा सरकार यांचा सर्जा 10-10 आणि त्याच्यासोबत दिसू शकतो MM नाना पेटनाका यांचा हिंदकेसरी राजा राजा आणि सर्जा दादा हा A1 जोड आपला या आमदार केसरी मैदान दिसू शकतो. दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत आणि दोन्ही मालक मित्रांनो टॉपचंच नियोजन करत असतात. त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी मैदानामध्ये राजा आणि सर्जा ही A1 जोडी मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसू शकते. तुफान अशी जोडी पळेल, कारण राजासुद्धा फुल फॉर्ममध्ये आणि सर्जासुद्धा मित्रांनो प्रत्येक मैदानात गुलाल घेतोय, त्याच्यामुळे A1 top जोडी पळेल. पुढील मित्रांनो टॉपची एक अपडेट देतो. छत्रपती संभाजीनगरच्या अनबान शान फॉर्च्युनरचा मानकरी लखन, तसेच त्याच मैदानातील ट्रॅक्टरचा मानकरी बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि शाकीरभाईंचा राजा. चालू सीझनमध्ये जो टॉपमध्ये पळतो असा राजा, थोडा मित्रांनो संघर्ष चालू होता मागच्या 1-2 मैदानामध्ये, परंतु नक्कीच राजासुद्धा कमबॅक करेल. तर हे तिन्ही नंदी मित्रांनो आपल्या या आमदार केसरी मैदानामध्ये दिसणार नाहीत. लखनसुद्धा मला वाटतं डायरेक्ट वडकीलाच दिसेल आणि शाकीरभाईंचा राजा आणि सम्राट हे तर मित्रांनो 100% आपल्या वडकीलाच दिसणार आहेत, आधीच्या कोणत्याच मैदानात दिसणार नाहीत. त्यांचीसुद्धा जोरात तयारी चालू आहे. त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह आणि ज्याने घाट गाजवला आहे असा मथुर, मथुरसुद्धा मित्रांनो डायरेक्ट वडकीलाच दिसेल. त्याच्यामुळे तिन्ही नंदी आपल्या या मैदानात दिसणार नाहीत. पुढील संभाव्य टॉपचा पायरा तुम्हाला सांगतो. उर्मिलाताई माणिक गायकवाड यांचा हिंदकेसरी अर्जुन आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो शेवाळ्या आबांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि अर्जुन मित्रांनो ही A1 जोड आपल्या या मैदानात दिसू शकते आणि टॉपचा स्पीड लागेल. आबांनी जी नवीन खरेदी केली आहे बावऱ्या, छोटा बावऱ्या, त्यांनी मित्रांनो मागच्या मैदानातच गुलाल घेतला. येणाऱ्या या मैदानामध्ये अर्जुन आणि पाखऱ्या ही A1 जोड आपल्याला दिसू शकते. त्याच्यानंतर पुढील पायऱ्या सांगतो. वाटेगावकरांचा बादल, वाटेगावकरांचा बादल नक्की कोणासोबत? तर मित्रांनो सध्या चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा शॉटगन मेहरबान, शॉटगन मेहरबान आणि वाटेगावकरांचा बादल हा सुद्धा मित्रांनो A1 जोड आपल्याला या मैदानात नक्की दिसू शकतो. याआधीसुद्धा मित्रांनो ही जोडी पाळली आणि गुलाल घेतला आहे. त्याच्यानंतर बावधानकरांचा लक्ष, बावधानकरांचा लक्ष नक्की कोणासोबत? तर मित्रांनो सासवडकरांच्या बादलसोबत, सासवड बादल आणि बावधन लक्ष हा सुद्धा A1 जोड मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसू शकतो. यासुद्धा जोडीला खूप चांगला स्पीड लागेल. पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो टॉपला नंदी आहेत बावधन लक्ष आणि सासवड बादलसुद्धा. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक टॉप पायरा सांगतो. अमित शेठ भादले यांचा चालू सीझनचा बादशाह वादळ, वादळ नक्की कोणासोबत? तर मित्रांनो कालच जे मैदान झालं त्या मैदानामध्ये एक नंबर केलेला शाकीरभाईंचा वजीर आणि अमित शेठ भादले यांचा वादल ही सुद्धा A1 जोड मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो काल संतोष शेठ तोडकर, साई विटाव यांच्या साईने सुद्धा एक नंबर केला. परंतु साई आणि चिमण्या जर ही जोडी जर मित्रांनो वडकी हिंदकेसरीची तयारी बघता मित्रांनो हा सुद्धा जोड आपला या मैदानात दिसू शकतो. आणि वडकी हिंदकेसरीला तर मित्रांनो खूप जास्त चान्सेस आहेत चिमण्या आणि त्याच्यासोबत संतोष तोडकर यांचा साई, कारण मोठ्या मोठ्या मैदानात हा जोड पळतो आणि चालू सीझनमध्ये दोन्ही नंदी फुल टॉप फॉर्मला आहेत. तर या आमदार केसरी मैदानामध्ये पूर्वतयारी म्हणून देखील चिमण्या आणि साई पुन्हा एकदा आपला पळताना दिसू शकतो. आणि वडकीला तर मित्रांनो हा जोड पळण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत, कारण A1 जोडी आहे आणि दोन्ही नंदी मित्रांनो फुल फॉर्मला आहेत. संतोष तोडकर यांचा साईसुद्धा आणि अमित शेठ भादले यांचा चिमण्यासुद्धा. तर मित्रांनो हा जोड आपल्याला कदाचित या मैदानात दिसू शकतो. त्यासुद्धा जोडीला मित्रांनो तुफान असा स्पीड लागेल. तसेच मित्रांनो शाकीरभाईंचा सम्राट या मैदानात येणार का? तर मित्रांनो सम्राट देखील आपल्या या मैदानात दिसणार नाही. सम्राट आणि राजा दोन्ही नंदी मित्रांनो आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानात दिसणार आहेत. पुढील संभाव्यताने एक टॉपचा पायरा तुम्ही बघताय, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी रुस्तम हिंद केसरी थारची मानकरी चंद्रहार दादांनी जे पहिलंच पर्व ठेवलं होतं त्या मैदानातील थारची मानकरी ठरली जोडी रुस्तम हिंद केसरी मैब्या, ज्याने आदतपासून मित्रांनो धुमाकूळ घातला आहे. थोडी दुखापत झाली परंतु पुन्हा एकदा आता कमबॅक केला आहे माहिब्याने. माहिब्या आणि बकासूर मित्रांनो हा एक संभाव्यत आणि टॉप पायरा आपल्या या आमदार केसरी मैदान दिसू शकतो. मागच्या मैदानामध्ये मित्रांनो माहिब्याला थोडी दुखापत झाली होती, परंतु मित्रांनो माहिब्या जर पूर्णपणे बारा असेल तर बकासूर आणि माहिब्या हा सुद्धा एक अंदाजे पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. तर अपडेट कशी वाटली नक्की सांगा. बकासूर काल प्रमुख आकर्षण म्हणून मित्रांनो वैभवमामांच्या लग्नामध्ये आपला दिसला होता. खूप सुंदर असं सजवलं होतं बकाडॉनला. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन तुमचा भाऊ तुमच्यापर्यंत येत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.